भाऊ, महाविकास आघाडीत फूट पडल्याचं जवळजवळ निश्चित झालंय. संजय राऊतांनी एक घोषणा केली आहे. ते म्हणतात की आगामी सर्व निवडणुका म्हणजे मुंबईपासून ते नागपूरपर्यंत सर्व निवडणुका आम्ही स्वबळावर लढणार आहोत.
हे फार उशिरा सुचलेलं शहाणपण आहे. ज्या वेळेला भाजप शिवसेना म्हणून आपण मागच्या विधानसभेला जनतेसमोर गेलो आणि हिंदुत्वावर मतं मागितली, त्याच वेळेला भाजपाला सोडून काँग्रेससोबत महाविकास आघाडी काँग्रेस राष्ट्र जाण्याची काही आवश्यकता नव्हती. पण मंत्री मुख्यमंत्री पदाच्या हव्यासाकरता आपण युती धर्म पाळला नाही, महाराष्ट्राच्या जनतेच्या पाठीमध्ये खंजर खुपसला आणि आपण त्या ठिकाणी मतदारांशी आपण त्यांच्या मतांची प्रतारणा केली. आणि म्हणून ह्या गोष्टी तुम्ही तेव्हाच करायला पाहिजे होत्या, आज सगळं संपल्यावर तुम्ही करून राहिलेले आहेत. आता तुम्ही सोबत लढले तर लढाई करता आता बळ तरी किती शिल्लक राहणार आहे? तुम्ही सगळे तर चांगले नाकाडोळ्याचे लोक आपण घालून बसलो, कर्तृत्वान लोक घालून बसलो, शेवटी पुन्हा सगळ्या लोकांना उभं करायचं मला तर एवढं सोपं नसते. आणि म्हणून हा जो त्यांनी निर्णय घेतलेला आहे स्वबळावर लढायचा, हिंदुत्वाचा लढायचा, शिवसेनेचा जन्मच हिंदुत्व करता आला आहे, म्हणून तुम्ही काँग्रेस आणि महाविकास सभेत जाऊन ते पाप केलं हिंदुत्व सोडायचं, ते त्यांनी आता काही काळांना उशिरा त्यांना जी बुद्धी आली, या बुद्धी ह्या सगळ्या विषयावर त्यांनी कायम राहावं, तेच महाराष्ट्राला अपेक्षित आहे.
संजय.